मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांच्या खात्यात पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे सरकारकडून जमा करण्यात आले आहेत. पण आता प्रतीक्षा आहे ती तिसऱ्या हप्त्याची. पण आता महिलांना यासाठी अजून प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही आहे, कारण तिसऱ्या हप्त्याचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला जमा होणार असल्याचं बोललं जात आहे, कारण या योजनेचा राज्यस्तरीय मेळावा रायगडमध्ये 29 सप्टेंबर रोजी पार पडणार आहे. यावेळी महिलांच्या खात्यात 1500 आणि 4500 रुपये जमा करण्यात येणार आहेत. परंतु सध्या 4500 रुपये अशा महिलांना जमा होत आहेत ज्यांनी फॉर्म उशिरा भरला आहे, म्हणजे ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबर स्टार्टिंगला. तर अशा महिलांना आता 4500 रुपये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात सुरुवात झालेली आहे. तर बाकीच्या महिलांनीही टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. त्यांना हा हप्ता 29 सप्टेंबरपर्यंत आरामात येऊन जाईल.